राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक आणि झटपट बातम्या. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले निर्देश. पुढील 3 दिवसात लाडक्या बहिणींचा 6वा हप्ता होणार बँक खात्यात जमा. राज्यातील लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी. देशातील महिलांसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक योजना आजपासून सुरू केली आहे. योजनेतून महिलांना पहिल्या वर्षी महिन्याला 7,000 रुपये, दुसऱ्या वर्षी 6,000 रुपये आणि तिसऱ्या वर्षी 5,000 रुपये मिळणार आहे. विशेष म्हणजे देशातील 18 ते 70 वर्ष वयोगटातील महिला या योजनेत सहभागी होऊ शकतील. या योजनेतून महिलांना आर्थिक साक्षर करून कायमस्वरूपी आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याचा सरकारचा उद्देश आहे. ही योजना देशपातळीवर राबवली जाणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हरियाणातील पानिपत येथून बीमा सखी योजनेला सुरुवात केली आहे. 700 रुपयांनी दर वाढताच मक्याची 870 क्विंटल आवक, शेतकरी आनंदी. बाजार सावंगीच्या बाजारामधील रविवारची स्थिती. मकाचे प्रति क्विंटल दर 600 ते 700 रुपये वाढल्यामुळे खुलताबाद तालुक्यातील बाजार सावंगी येथील बाजारात विक्रीसाठी मकाची आवक वाढली आहे. प्रति क्विंटल 1500 ते 1700 रुपये मकाचे दर होते, आता ते 2000 ते 2100 रुपयावर जाऊन पोहोचले आहे. रात्री शेताची राखण नव्हे, पिकाला पाणी देतोय साहेब. छत्रपती संभाजीनगर म्हैसमाळ घाटाखाली टाकळी राजाराय, तालुका खुलताबाद हे गाव छत्रपती संभाजीनगरपासून जेमतेम 35 किलोमीटर अंतरावर आहे. पण शेतकऱ्यांना रात्रभर जागून शेतात पाणी भरावे लागते. चोहोबाजूने डोंगराने वेढलेल्या या गावात अजूनही झाडी तगून आहे. त्यामुळे रात्री बिबट्या व रानडुक्कर यासारखी जनावरे शेतात येतात. पण वीज दिवसा नसल्याने शेतकऱ्यांनाही रात्रीच पिकाला पाणी दिल्याशिवाय पर्याय उरत नाही. शेतात एकटे तर जाता येत नाही, त्यामुळे 2-3 जण मिळून एकत्र जातात व काम करून येतात. मायबाप सरकारने लक्ष देऊन शेतकऱ्यांचा प्रश्न मार्गी लावावा व दिवसा वीज पुरवठा करावा. चिंचोली लिंबाजी परिसरात ढगाळ वातावरणामुळे आता तूर पिकावर संकट. चिंचोली लिंबाजी परिसरात ऑक्टोबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीतून खरीप हंगामातील एकमेव तुरीचे पीक वाचलेले आहे. त्यातून शेतकऱ्यांना मोठ्या उत्पन्नाची अपेक्षा होती. मात्र हे पीक ऐन बहरातच असताना 8 दिवसापासूनच्या सततच्या ढगाळ वातावरणामुळे तूर पिकावरच्या शेंगा पोखरणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव झाल्याने शेतकऱ्यासमोर हे नवीन संकट उभे राहिले आहे.